मशीनचा बोरान बघा. हा कडक आला वरती, आतमध्ये मोठा तो बघ आला बघ, पाणी तर हल्ला म्हणजे चिंबोरी आहे. एवढ नंगी कशी लागली बघा समोर.
कुर्ली.
कडक कुर्ली आहे रे. बघ कसला आहे बघा कुर्ला, बघा कुर्ला आला वरती. आली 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 बघा. तर नमस्कार मंडळी, मी Ganesh koli, मी पुन्हा एकदा आपल्या आगरी कोळी चॅनलमध्ये स्वागत करतो. मंडळी भरपूर दिवसानंतर पुन्हा एकदा खणाला, चिंबोऱ्या खणाला, आणि चिंबोऱ्या खणाचा मास्टर आपल्याकडे आहे. मी दाखवते कोण आहे. आता जाता आता तो होडी लावायला गेलाय, जाता तुम्हाला दाखवते कोण कोण आहे सोबत. प्रितेश एक आहे. तर चला आता होडी लावून आम्ही चालून वरती वरती साईडला, कारण इकडे या साईडला बघताय चिखोल जाम आहे. आमचा एक माणूस ऑलरेडी कमरं बघायला आहे, निघाल तो, त्याला नाही निघाला तर रशी लावून वरीत नेऊ. कारण आता भरपूर गार आहे ॲक्च्युली, मी पण आली गार गार चालू असतेच ती. तुम्ही फक्त व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, व्हिडिओचा आनंद घेत राहा, कारण अशा नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला दाखवण्यासाठी मी आहे, त्याचं तुम्ही टेन्शन घेऊ नका. पायन बुटा आहेत त्याच्यामुळं ती निघत नाही. यो माणूस आमचा अजून चालते, दम लागला. फायनली वरती आलो. भाई कसा वाटला वर्ष येताना?
जयसने चुकी केली,
तो आम्हाला बरोबर त्यांनी दमवलं ना, तो आता बा आरामात असा पाण्याशी आलाय.
दमवलं.
चला आता वरती आलो, आता सुरुवात खाण्याला करतो ना. आता सुरुवात जिठान आतमध्ये घुसलो का लगेच दिसतील बिला. बघा कसा लोकेशन आपल्या चिमोरांच्या व्हिडिओ म्हणजे खतरनाक लोकेशन. इथून तुम्हाला सूर्य पण दिसणार नाही. आवरी जिटात, जाम जिटात. जयेशला पहिलाच बिल भेटला आहे, त्यांनी लगेच केली सुरुवात. इथं बघताय समोर बाजूला मुलेट पडलेला आहे, म्हणजे चिंबोरी आतमध्ये घुसलेली असेल. आहे काय रे? आहे बोलतं. चला म्हणजे पहिलाच बिल, पहिलीच चिंबोरी भेटेल.
अशी
मुल्यानं जिटा कनी बिलात नाही.
कारला चावशील तर आता चाव न खावं नको नख नेलं एक ते चिले व्हिडिओ.
हे बघा हाताशीच कारली, काय डोक्याला ताप नाही. मीडियम चिंबोरी डायरेक्ट हाताशीच कारली. पहिलाच बिल पहिलीच चिंबोरी ना आकरी फक्त त्यांनी हायकाने चेक केली आणि पहिली चिंबोरी डायरेक्ट हाताशीच कारली. कारण ऑलरेडी तुम्हाला माहिती असेल मागच्या व्हिडिओमध्ये चिंबोऱ्यांची धमाल केलेली आहे. कुर्ली आहे ना, इकडं लागली चिंबोरी, बिल बिल खणलाय मस्त. आहे वाटतं मोठीच आहे ना ती बघ, वरती सगारली बघ. हा कडक कुर्लीच असेल.
बोलली जाय वाटतं.
हा झिटान जास्त कुर्ली असेल ना ती बघ, कुर्लीच आहे. या असे जे झिटाण असतात ना, तुम्हाला ही दिसते जागा, असे जागा तुम्हाला जास्त कुर्ली चिंबोरी भेटेल, म्हणजे फिमेल चिंबोरी जास्त असे भागात भेटेल, कारण ती झिटाच्या मुलाला बसलेली असतं, ती फगा बिगा आला का लगेच येतं.
नाही ती एकटी.
इथल्या इथंच बांधली, जास्त डोक्याला ताप नको, म्हणजे एकमेकाचे चावा लावू नको, बांधली का चालला. व्हिडिओ करणारा वेगळा, खणाला दोन माणसा आणि पिशवी धरायला एक माणूस, चार माणसा टोटल. चला आता पुढं पुढं जाऊ, तुम्हाला आज लय चिंबोर दाखवायच्यात. जागाव तशी आहे, चिंबोऱ्या रास भेटतील. तिकडचे चालत चालत आला चिंबोरा जेवण, बांधायला आहे माणूस आपल्याकडं. बघा जागेवर चिंबोऱ्या बांधून पण डोक्याला ताप नको, वरती गेलं व. चला आपला चिंबोऱ्या खाण्याचं काम आहे, त्या पहिला बघू. आणि त्याला लागले हाताला, तो अगदी नरम आहे, लोध आहे एकदम. फुटल बघू किती लोध आहे, एकदम लोध आहे. टाक मग सोरती, जाऊ द्या, फुकट शिंगरू तोरलास ना तिचा होती म्हणून सोडली ना. अखरा आम्ही यावाला कडक कारली बाहेर,
अरे काय
बारीक होती म्हणून त्याने आवाज नाही दिला.
एक काय मस्त भरलेली.
भरलेली आहे बरोबर, तू कर तर भरले भरल्या नुसत्या. बॉल टाकायच्या आधी चक्का मारून मोकळा होता यो. अखरा बाईला चिंबूर लागली मग मोठी आहे, कंतय नजरांची वाटली कोणती तरी, ती वरती आली वाटतं बघ.
नाही.
नाही आवाज येते बघ कडक, कसला आहे बघ तो डेंग्या डेंग्या.
आला वरती ढेंग्या ढेंग्या कडक. पहिला आजचा आपला कडक पीस भेटला आहे. यो बघ, पहिला कडक पीस. चाल चाल आता चाल कारला बाहेर तुला. मस्त ढेंग्या भेटला ढेंग्या. आई बोलत वरतीच आहे, वरतीच आहे. नांगा तोरलास कवटीन गेली बघ आकरी डायरेक्ट, आकरी डायरेक्ट घुसली कवटीन.
नरम आहे.
नरम आहे का? लोध आहे तो ऊस, लोध आहे तो ऊस, आकरी डायरेक्ट घुसली, कवटीनच गेली डायरेक्ट. राहू दे, नुसती नरम नाही आहे कारण त्याचा जोडपा पण आतमध्ये आहे. एक उकलकोशी आहे तो बघ, ती ठिकाणी बघ आतमध्ये मोठा तो बघ आला बघ कसा बसलेला गपचूक. हे स्नॅपचॅटवाला लफडा यो बारका कमी वयांचा लफडा स्नॅपचॅटवाला. बघताय मस्त एके बिलान दोन भेटले, त्यांची एक ती लोध आहे त्याच्यामुळे ती फुटली, आकरी लागली, पण एक भेटली.
थांब थांब.
आता यो बिल बघा, इथं समोर बघा पाणी तर हल्ला म्हणजे चिंबोरी आहे. एवढ नंगी कशी लागली बघा समोर चिंबोरीची ना, आरांची चिंबोरी असेल, कुर्लीच असेल आहे ना, लागली लगेच. या चिंबोऱ्या कशा आहे ना, असे मुलांना असताना त्या वरतीच असतात, ती वरतीच आहे वाटतं, थरथरते वरतीच. मुल्या जास्त असतात त्याच्यामुळे चिंबोऱ्या अशा बसून राहतात.
हा?
बहुतेक बी लगन.
सुद्धा लागला तुम्ही करा. जागचा येतो कुर्ले
वर आहे, वर आहे.
हा चवर आहे, चवर म्हणजे लफरा. आम्हाला वाटलं एकूच आहे, नांगी लागलेली, पण दोन जोडपा भेटला, जोडपा. जाम फिट बसलाय वाटतं, मुल्यांना बसलाय तो,
डिस्टर्ब करता तुम्ही त्यांना.
मच्छर व
मच्छर पोरतय. आता ही आपली झिटा बघताय, मोठी मोठी झिटा झाली, फायदा बघताय. इथं आम्ही आता म्हणजे खणाचं काम चालू आहे, पण एकदम अशी बोलतात ना सावली आहे, सावली बरा वाटते जरा. म्हणजे बाहेर टेम्परेचर बघायला आता तर म्हणजे नोव्हेंबर आहे, खूप टेम्परेचर आहे, पण फायदा आहे याच्यामध्ये, का झिटांचा फायदा होते आम्हाला, सावली लागते. याने अखरा जोर घातलाय.
एक कुर्ली कारली, ते बघा कुर्ली निघली बाहेर. आता कुर्ला हाय अजून आतमध्ये,
डॅमेज पडलाय.
आकरी लावली त्यांनी. यो फिट बसलाय बोलत,
मुलाला बसला ये
जोर देते त्याला म्हणत वाटतं यो हा नाही जिता ठेवी. <laughs> मुलू पटतय ते मुला खणीच तो बसलाय.
गौला
गवला <laughs> हाताला गवला म्हणजे विशेष नाही. बघ यो कौरुसा आहे, बघताय तुम्ही. बघ कुर्लीच आहे का कुर्ला आहे?
कुर्लाय
आता ये आवरुसा कुर्ला ना तवरुशी कुर्ली, आता काय बोलायचं आहे ना. बघा एवढूसा कुर्ला ना तेवढीच कुर्ली होती, म्हणून मी बोललो की स्नॅपचॅट वरची लफडी हे जिटाना. कारण नॉर्मली जेव्हा म्हणजे जोडपं असतं बिलान त्यावेळी कुर्ला मोठाच असतं, पण आता हे वेगळाच दिसतंय. जी गोष्ट म्हणजे माणसांमध्ये घडते ती हल्ली चिंबोऱ्यां पण घडायला दिसायला लागली. बारीक बारीक चिंबोऱ्यांची लफडी. आता कसं आहे, उतरणीचा सीझन बोलल्यानंतर चिंबोरी उतरलेली असतं, भरपूर असतं बसलेली आहे अशी बिलावर ना, आणि जवळच असतं, जास्त आतमध्ये खणायला नाही लागत. आवाज येते खरखरते. ती बघा आली वरती,
कुर्ले रांची कुर्ली.
आरांची कुर्ली आहे, आली बघा, ती बघा दिसते. झीट आहे त्याच्यामुळे हात पुन्हा टाकते, कारण नाही भेटत. <laughs> आ कुर्ली आहे आरांची, काय कुर्ली आहे कडक. नुसत्या कुर्ल्या भेटतात का रे? एकच कुर्ला भेटलाय ना. बघा कुर्ल्यांची धमाल उठली नुसती. चला लगेच जागेवर बांधून घ्या, मार्केटला जावं तयार. लागली चिंबोरी, उपटते बस मुला. हल्ली चिंबोऱ्या लय बदमा झाल्या आणि सगळ्या खिरल्या झिटान गणी. फुकटचा त्रास देता नाही आम्हाला हल्ली खानाला. कया ना कया घुसतय यो चिंबोऱ्या करायला. हल्ली काय घुसलाय बघ.
कुर्ली
कडक कुर्ली आहे रे ही, बघ कसली आहे. साईज एक नंबर आहे कुर्लीची. सगळ्या हा सगळ्या कुर्ल्या का राखल्यास का काय?
ऐशील्याच भेटती ना सगळ्या.
सगळ्या कुर्ल्या अशल्या भेटीत सांगतस तर.
राखल्यान पण लोक येतात राखले.
<laughs> इकडं बघ बिल बघा, डायरेक्ट माती चिखोल आणि दोन चिंबोऱ्या असतील यान. दोन चिंबोऱ्या असू शकतात कारण दोन नंग्या लागल्या, ते साईडला बारीक लागली, ती साईडला मोठी लागली.
भाई आवाज कडक आला ना.
हे बघत त्यात आहे पण.
जिटांचे दोन जिटांच्या मध्ये नाही बिल. उभी लय आत बसलेली आहे, सरळ सरळचे सरळ बसलेली आहे. करीन बसलेली तर आहे, बघू आता वरती आलो. खिचो पांड्याची खरखरते खरखरते. शिंगरू झाल्या का का शिंगराव चावली, आखरी चावली ना तो कुर्ली आहे ना.
कुर्ली आहे.
शिंगरू आला बघ, आखरीवर चावून शिंगरू आला. वरतीच आली बघ आता ती बघ कुर्ली, पुन्हा एकदा कुर्ली.
नुसत्या कुर्ल्या.
कुर्ल्यांचा खजाना, खजाना नाही कवटान भरलेली आहे.
ही बघा कैशेली आहे.
लाल भरक वाटतं गलशी का काय चावली. <laughs> नशीब तावर टी शर्ट गावला. ही बघ कसली आहे. आहे वरतीच नातलेली आहे चिंबोरी.
चटई आहे.
चटई आहे चटई खालीच असेल बघ बिल तो. बिल आहे
मस्त आहे. लगेच टाइम लागणार नाही खणाला.
चांगले चिखलाव आहे. तू जास्त घातला तर दिसल.
करते आता तिला.
<laughs>
आई बारी चिकोला या आव का मजा येते.
चिखोल लय भारी, असं असलं का मजा.
लोलाला भेटते डायरेक्ट ना बिलाय बघ ते डोल झाली.
आतमध्ये नंगी आहे बघ. हा आहे दिसायला पाहिजे डायरेक्ट.
बघ दाखव. ती काय दाखव.
ती बघा समोर बघताय कशी चिंबोरी बसली बघा. बघ कसला आहे बघा कुर्ला, बघा कुर्ला आल्लावरती. कडक बिल बघला तर त्याने सांगला का यार मोठा चिंबोरा असेल बोलतो.
चावला का रे?
कसला आहे
उलटा फिरतोय.
आवडलाय.
चावलं त्यांनी त्याला.
नरम मसाला असली तर बीजे
दोर जेली जेली.
याने इकडशी कांड केला आणि तिकडशी निघली बाहेर.
आली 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 आली.
आयली.
आली आली आली, घाल आत घाल गवली.
बाई लगावले.
हे बघ नरम नाही ना, उकल कोशा कुर्ला आहे.
नाही कडक आहे.
कुर्ली असेल मग काहीतरी.
बघाय काय.
तर खरं बघ लगेच ते व्हायला आपली लागली. डगरा उपटली नाही आवरी. आता कामच बेकार आहे.
तो पण त्यांची लागला नाही बघ.
ती बघ कुर्ली बघ कसली मोठी बघ, कसली कुर्ली आहे बघ.
दणदणीत कुर्ली.
याला कुर्ल्या तुमल्या
याला आज नक्की कोणतरी कुर्ली झोंबलेली आहे राहते. आज नुसत्या कुर्ल्या करते.
मस्त आहे बघ.
हे तो वरती बी आहे बघ.
ते बघा जाई.
आणि कधी आगेरी घातली बघ.
हा हे बघ कसली कुर्ली भेटली. कडक र काम 25 आहे.
होय बिदाय.
आहे 2-4 बिला जागाच बघा. तो एक बिल आहे इथे, ये साईडला एक बिल आहे.
दगन करलं नाही त्यांची दगडाची कलती.
हा मग डगराची कलती भेटली. हे अशी भेटली का एकदा जागाच लॉटरी भेटते आपल्याला. यान पुन्हा चिंबोरी असेल मोठी.
नांग्यात
इकडे एक बिल आहे बघ. हात तशी याला अकरीशी लावून जे पहिली नांगी लागलेली आहे. हाय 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 मोठी चिंबोरी आहे.
आहे आहे
कुर्ला आहे कुर्ला म्हणजे आहे.
बिना शिंगराच्या.
वरती आला बिना शिंगराचा, बिना शिंगराचा कुर्ला न कुर्ली वाटतं यान बसलेली नांग्या रवल्या. <laughs> नाही बरोबर. शेजारी आहेत ती कुर्ला नाही कुर्ली. आया बहुतेक गाव बसलाय चिंबोऱ्यांचा. हे बघ आया बाजूला पण एक आहे. चला आपल्या पार्टनरला अक्षयजी यांना. ही बघ दिसते लांबशीस
उलटी बसली.
उलटी बसली ना ते हाय. ये र ये र चल. I am नाही मागताय कुर्ले वाटतं.
मीडियम आहे.
मीडियम मीडियम चिंबोरे.
कुर्लीच आहे वाटतं.
हाय.
Medium medium medium.
चला आणि आमची गुत्ती घ्या.
वर बाहेर डायरेक्ट चल. शेवटले घाललंस.
बरोबर. तिला कत्ती असती करायचं तर
किती प्रयत्न केले त्यांनी अख्खी करायचं, पण तिने शहाणपणा केलीच शेवटी.
कुर्लाय बारका.
बारका मस्त बिल आहे आणि नरम माती आहे. खणाला डोक्याला ताप नाही. चिंबोरी पण भेटेल 100%. हा यावं ना नरम मातीवर. हा वाचतंय वाचतंय वाचतंय. बघ आवाज येते बघ. मूलवतामधून. आणि ते लवकर बाहेर दिला तो. कुर्ले वाटतं.
आवाज तर येते मस्त नाही जाणते चिंबोरी आली आली आली. आरांचा कुर्ला जे पित्या बांध. बघ, आरांचा कुर्ला कडाक. बारीक चिंबोरी कारली. अशा बारीक कधी सोरल्या आपण आज ना. एक जेवणाची चिंबोऱ्या बारीक सोरल्या, म्हणजे मीडियम चिंबोरी आहे तरी सोरली. जाऊ दे चला. या आणि बा खरं गुहाच बनवली डायरेक्ट. मोठी असेल ना दा.
घरातील बघते तर गंजवलाय मोबाईल.
तो बघ काय बसलाय बघ. धर नको आता कारला त्याने.
कुर्ली आहे.
कुर्ली आहे.
ह्याला कुर्ल्यात जमल्या.
आज सकाळपासून कुर्ल्यांचा काम करला याने.
हो जब
नुसत्या कुर्ल्या करताय बस, सकाळची कुर्ल्या करताय बस नुसत्या.
साईज बघ मस्त आहे.
ही साईज मात्र एक नंबर आहे कुर्लीची बघा.
पित्या बांधी चल.
ब्रँडेड
तोच बांधे.
आया मस्त कुर्ली भेटली.
आहे असेल ते आहे.
लगेच आता वरती
लागली गेली रे.
बघू
आता
हे जी टणकून बिला मिळतील. खरं आहे.
मस्त मोठा बिल आहे.
लागली कुर्ला असेल.
हा शेजारी त्यासमोर कुर्ली भेटली म्हणून.
कुर्ला थांब पल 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 आता
है ना.
भांडणं दोघांची.
अखरा बिल अखरा
हे बघ समोरच आहे तुझे बरे.
चिंबोरी राहिली ती.
येत येत मग तगडं तगडे
आवाज येते, आवाज येते, आवाज येते.
आतमध्ये बघ, ते आतमध्ये बाहेरच होती पहिला.
हाय थांब
ये लोलोन घर ये
लोळण घातलाय आमची गाई. आली पेंड काढलं पेंड.
थांब आहे तसं.
हा आवाज येते, आवाज येते.
तिथे आतमध्ये तो करतो पेंट करतो मग
बसली आता ती. ती बघा आवाज येते
फुटली रे.
नाही.
ओके आहे. कुर्लीच आहे.
उरली आहे.
कुर्लीच आहे, कुर्लीच आहे. शिंगरू तर कुर्लीचाच आहे.
हे
ती बघ आली बघ, कुर्लीच आहे.
कुर्ल्या कुर्ल्याच आहे बस कुर्ल्या.
कुर्लीच आहे पण.
नुसत्या कुर्ल्या या. आणि तर कामच करल्या कुर्ल्यांचा, एक नाही कुर्ला करला, नुसत्या कुर्ल्या करल्या. आपल्या आजच्या चिंबोऱ्या आणि कुर्लाच पहिला बाहेर आला बघ. कच्ची कच्ची चिंबोऱ्या बघा, कडक कडक नुसतं नुसतं कुर्ला कसल्या आहेत बघ चिंबोऱ्या, कडक साईज एकदम. बघा कशा दिसतात, कडक एकदम.